श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ चरित्र अवतरणिका श्री गणेशाय नमः श्री सरस्वते नमः श्री गुरुभयो नमः श्री श्रीकुलदेवताय नमः श्री अक्कलकोटनिवासी पूर्णदत्तावतार दिगम्बर यतिवर्य स्वामी राजाय नमः ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमक्षादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षिभूतम् भावातीतम त्रिगुणर सद्गुरू तम नमामी प्रथमध्यायी मंगलाचरण सिद्धार्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्रस चरित्रास कोण हेची कथन केलेसे श्रीगुरु कळदळी वनातून आले स्वामी रूपे प्रकटले भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीयध्यायी तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथीचा महिमा वर्डीला तुतीध्यायी निश्चये स्वामींचा स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खळ तेची वृत्त सकळ चौथ्या माझी वर्णिले राव राजा बडोद्याशी त्याने न्यावया स्वामींशी पाठवले कारभारायशी पाचव्यात ते कथा यशवंतराव सर सरदार त्यासी दाविला चमत्कार त्यांचे वृत्त समग्र साव्यात वर्णिले विष्णुबुआ ब्राह्म ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यात सांगितले शंकर नामे एक गृहस्थ हो, होते ब्रह्म मध्ये ग्रस्त त्याशी तै, केले दुःख मुक्त आठव्यात ते कथा खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नव्यात केलेसे चितिं चितंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमध्यायत ते ऐकता पुनीत सो श्रोते होते सत्ययाची अकरावा आणि बारावा तैसा तैसाची अध्याय तेरावा बाळप्पांचा इतिहास भरवा त्या माझी निरूपिला भक्तिमार्ग निरूपण संकल संकलित केले वर्णन तो चौदा चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भविका बसप्पा तेली सदभक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्यांची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन चंदू बुवा प्रसिद्धू अठराव्यात वृत्त त्यांचे वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले एकोणिसाव्यात सारा सारांश रूप सत्यपे एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण तेचे केले वर्णन विसाव्यात निर्धारे स्वामी समाधिस्थ झाले एक विसाव्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कवी वृत्त निविदले पूर्ण केले स्वामी चरित्र, शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू रु, चैत्रमास गुरुवार वद स पूर्ण केला ग्रंथ बलवंत नामे माझा पिता पार्वतीमाता प्रतिवता मंधुनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलेसे स्वामीनी दिदला हावर जो भावे वाचिल हे चरित्र तैसी आयुरारोग्य अपार संतती प्राप्त होय त्यांची वाडो मुखी वसो सरस्वती भवसागरो तारोण अंती मिळोतया मिळवतया स्वामी समर्थ चरणासमर्पणामस्तू श्री स्वामी समर्थ ಡಿಯೋ ಪೂರ್ಣ ಬಗ್ತಲ್ ಧನ್ಯವಾದ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ